कमबॅक झाले बकासूरचं आपल्या, कमबॅक केले या बकासूरनं. आज मैदानामध्ये बकासूरने दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला, 2 नंबरचा बैल घेऊन घ्यायचा, 2 नंबरचा बैल घ्यायचा आणि 1 नंबर करून दाखवायचा, गुलाल करून दाखवायचा, 2 नंबर करायचा. या बैलगाडा क्षेत्रातला एकमेव असा बैल आहे बकासूर आणि या बैलाचा इतिहास खूप मोठा आहे. आणि आज या मैदानात निमसोडच्या ओपनच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे आपल्या या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरनं. वाह, काय कमबॅक करावं तर तूच पठ्ठ्या, कारण की तूच या बैलगाडा क्षेत्रातला सगळ्यांचा लाडका एक कोहिनूर आहेस, एक तू लाडका सगळ्यांच्या काळजातला तुकडा आहेस. काय पळालास, काय पळालास तू, जीव तोडून पळालास. <coughs> काय तुझा वेग होता आज, प्रचंड वेग होता आणि फायनल आज 2 नंबर मिळवला. शिरसवडीकरांची रायफलची गाडी आणि फॉल झाली आहे बरं का, आणि ती सुद्धा चांगलीच पळाली. तो आजारपणातून बैल उठलाय आणि चांगलाच कमबॅक केला. त्या सुद्धा बैलानं गाडी फॉल झाली ती, परंतु शेजारची एक गाडी होती रायफलच्या, त्या गाडीने 1 नंबर केला आहे. बकासूरनं 2 नंबर केला आहे. महत्वाचा गुलाल होता बकासूरला. त्या बैलानं खूप संघर्ष केला. 1 महिना झालं गुलाल नव्हता, एकदाच गुलाल होता. एकमेव या बैलगाडा क्षेत्रामध्ये बैल असा एकमेव बकासूर 2 दिवसानंतरनं पळतो आणि गुलालच घेतो आणि 1 नंबरच करतो किंवा 2 नंबरच करतो. असा हा पठ्ठ्या या बैलगाडा क्षेत्रातला विक्रमवीर बकासूर. वाह, कमबॅक केलंस आणि कमबॅक करावंच लागलं तुला, कारण की तुझ्यासाठी लाखो लोकांनी या बैलगाडा क्षेत्रातील जेवढे तुझे फॅन्स आहेत तेवढे त्यांनी एक भगवंताला एक विनवणीच केली होती, या देवाला गुलालामध्ये आण. आणि नक्कीच तू काय पळालास, फॅनसाठी पळालास, नक्कीच तुझा आज डोळ्याचं पारणं फेडणारे तुझा आज पळ होता. मानलं रे पठ्ठ्या, तुला मानलं आज या बैलगाडा क्षेत्रातल्या देवानं आज कमाल केली. आणि नक्कीच एक बकासूर फॅन म्हणून आज खूप छान वाटतंय. या पठ्ठ्यानं सांगितलंय त्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये मला कुणी हलक्यात घेऊ नका, कुठलाही बैल असू द्या, त्या पठ्ठ्याला घेऊन मी फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये गुलाल घेणारच. खूप साऱ्या शुभेच्छा बकासूर आणि त्याच्यासोबत जो बैल पळाला वजीर, त्याला सुद्धा धन्यवाद.